त्याला पाऊस आवडत नाही पण तिला पाऊस आवडतो. त्याला पाऊस आवडत नाही पण तिला पाऊस आवडतो. ढग दाटून आल्यावर तो तिच्या तावडीत सापडतो. मी तुला आवडते पण पाऊस तुला आवडत नाही. बरं का, मी तुला आवडते पण पाऊस तुला आवडत नाही, असलं तुझं गणित खरंच मला कळत नाही. तो म्हणतो पाऊस म्हणजे चिखल सारा, पाऊस म्हणजे मरगळ. तो म्हणतो पाऊस म्हणजे चिखल सारा, पाऊस म्हणजे मरगळ. ती म्हणते पाऊस म्हणजे गारवारा, पाऊस म्हणजे हिरवळ. पाऊस कपडे खराब करतो, पाऊस वैतागवाडी. तो म्हणतो पाऊस कपडे खराब करतो, पाऊस वैतागवाडी. ती म्हणते पाऊस म्हणजे गारवारा, पाऊस म्हणजे झाडी. <laughs> पाऊस रेंगाळलेली कामं, पाऊस म्हणजे सुट्टी उगाच. पाऊस रेंगाळलेली कामं, पाऊस म्हणजे सुट्टी उगाच. पावसामध्ये गुपचूप निसटून मन जाऊन बसतं ढगात. <laughs> दरवर्षी पाऊस पडतो, दरवर्षी असंच होतं. दरवर्षी पाऊस पडतो, दरवर्षी असंच होतं. पावसावरून भांडण होऊन लोकांमध्ये हसं होतं. पाऊस त्याला आवडत नसला तरी ती त्याला आवडते. पाऊस त्याला आवडत नसला तरी ती त्याला आवडते. पावसासकट आवडावी ती म्हणून तीही झगडते. रुसून मग ती जाते, भिजत राहते पावसात. रुसून मग ती निघून जाते, भिजत राहते पावसात. त्याचं तिचं भांडण असं ओल्या चिंब दिवसात. त्याचं तिचं भांडण असं ओल्या चिंब दिवसात. <laughs>